नमस्कार मंडळींनो, चला तर मग येताच मा भांगरोडाचो पालो हाणूक. तर मी प्रथमेश जळी तुमच्या सर्वांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करत आहे. तर भांगरोडाचो पालो खेका या काय सांगूची वेगळी गरज माका तर वाटणार नाही. आता गावाक इलय म्हटल्यावर पोपटी तर करूकच होई. त्याच्या आधी जर व्हिडिओ बनवचा म्हटलं निसर्गाचं सौंदर्य दाखवकच होया. त्यातल्या त्यात मी या जास्त काम करते म्हटल्यावर माका ह्या भांगरोड्याचा पालो काढण्याचा शंभर टक्क्यापैकी नव्वद टक्के काम भाईंनी केलं नाही, दहा टक्क्यामधलं आठ टक्के काम मी करूचं काम केलं. तर अशा प्रकारे दाखवण्याचं काम तर मी जबरदस्त करते. त्यात ह्यो भांगरोडूचो पालो इतको भारी दिसाक होतो ना, म्हणजे हिरवोगार. त्याचो व्हिडिओ म्हणजे तुम्ही फोटोमध्ये तुम्ही बघू शकतास, इतको जबरदस्त दिसता. आणि तो काढण्याचा पण आहा हा वेगळाच सुख होता. त्याच्यानंतर पुढे गेल्यावर बघितले तर मळ्यात खेळत होते. लहानपणीची आठवण जागी झाली. मग म्हटलं आपण पण जरा ह्यांच्यासोबत खेळूया, म्हणून भांगरोडचं पालो भाईंकडे देऊन टाकून मी आहे खेळाक सुटले. खेळान झाल्यावर घराकडे येले, दोन चार सामानं आणलेली होती. मटके आमका नवीन घेवचा लागला. दादा सांगले चिकन काढ, तर हेका काय काढूक झेपला नाही, तरी आपला जबरदस्ती करून कसा बसा काढला. म्हटलं ह्याच्यानं का जमाचं नाही, मी आज व्हिडिओ बनवते आपले व्यवस्थित, म्हणून हे सगळे वस्तू असे फेकूची कामं केले. फेकता फेकता माझ्या लक्षात येला की सगळा फेकलं आहे खरा, पण हंडी अंडी फेकू नाही शकत, म्हणून त्याका हळूच बाजूक काढले. नंतर दोन चार बटाटे घेतले, ते टाकले. त्याच्यात चुकान मी अंड्याला टाकलं, नशीब तर अंडा फुटाक नाही. पुढे गेला चिकन थोडा आम्ही साफ करून घेतला, जाके साफ करूचाच असता. चिकनची सफाई आमच्या दादान हातात घेतल्या होती. आणि त्याच्यानंतर मग भांगरोड्याचा पालो, ह्यो हिरवोगार पालो आमच्या दादान असा साफ केला आणि जसं म्हणजे पूर्ण त्याचो कलरच चेंज करून टाकला. तुम्ही बघू शकता इतका फ्रेश वाटत होतं ना. पुढे गेल्यावर मग आम्ही त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकली, बी बी क्यूचं जे तिखट होतं ते टाकलं आणि त्याच्यानंतर मग एक दीड चमचा दही टाकून मस्तपैकी मॅरिनेट करून घेतलं. बघा तुमका कसा दिसता या. त्याच्यानंतर मी या काहीतरी हातभार लावक होय म्हणून थोडीशी बटाटे कापूचा नाटक केलं आहे. आमच्याकडे जास्त काही वस्तू भेटले नाही, जेवढा काय भेटला तेवढा सगळा आम्ही ह्याच्यात टाकूचा प्रयत्न केला. टाईम आमच्याकडे भरपूर होतो, कारण लेट नाईट करूचा होता, म्हणून आम्ही मस्तपैकी रस्त्यावरच नाचा होतो. भाईंका सांगितलं गावात लागताला, भाईनी रात्रीचं जाऊन गावात आणल्याने सकाळपासून का अजिबात काम करू नाही त्यांनी. त्याच्यानंतर आम्ही लेट होणार होता म्हणून थोडासा त्यातला गवात काढून पत्तेरोज गोळा केला आणि धगाक बसलं, कारण रात्री थंडी भरपूर होती म्हणायची. मस्तपैकी असं बीचवर आपण बोनफायर चालू करून बसल्यासारखं एकदम फील येत होता. सगळ्यांनी असं की आम्ही नाचून वगैरे पण घेतलो गाणी लावून. मग इलो टाईम थोडा पोपटी बनवचो. खाली मी पहिला केळीचं पान टाकून घेतलं, त्याच्यावर भांगरोड्याचं पालो टाकलं. भांगरोड्याचं पालो टाकून झाल्यानंतर चिकनचं एक रास लावायची होती, थरा लावायचा होतो, तो थर लावून घेतलं.
मीठ टाकलो. आमका शेंगे काय भेटाक नाही, जे शेंगे खूप महत्त्वाचे तेच भेटाक नाही. आता काय करतलं, जा भेटला तर आपला घेतलं. अंडी बटाटे वगैरे टाकून घेतलं आणि मस्तपैकी त्या केळीच्या सा पानांनी आणि केळीच्याच दोरांनी बांधून घेतलं. केळीच्या दोरांनी बांधूचं म्हणजे एक मोठं टास्क. ते तुटत होते दोन दोन मिनटाक लगेच. हे बघा, ह्यो बांधून झाल्यानंतर आमच्या दादान त्याका बाहुबली कसो शिवलिंग उचलता तसा उचलून अगदी शायनिंग मारीत घेऊन गेलो. बाहेर गेल्यानंतर जय करूची तिथं आमच्या दादान तर मडक्या उपडी टाकल्यान, त्याच्यावर मस्तपैकी लाकडा आम्ही रचलं. लाकडा चुडता गावात गावात ह्याची खेची कमी ना, त्यामुळे आग लावचा म्हटलं तर गावात काय एक टेन्शन होता, सगळा भरभरून पडलेला होता. मस्तपैकी उचललं आणि त्याका गोल फिरवून त्याच्यावर बांधून ठेवलं. अजून आमका आग लावूक येळ होतो म्हणून परत आम्ही गाणे लावलं आणि परत नाचाक लागलो. मग आमच्या बाबला साहेबांनी थोडासा टाइमपास केला आणि त्यांका काय जमाना झाला म्हणून मी पण घेतले तीन चार वेळानंतर शेवटच्या माचीच्या कांड्याक आग लागली. जवळजवळ पाऊण तास आम्ही आगीसमोर होतो. असा बीचकडे जो फील येतो ना तसं पूर्ण फील येत होतो. इतका सुंदर सुंदर वाटत होता ना, काय सांगू मी तुमका. शेवटला फायनली आमची पोपटी बनवून झाली, बघू शकता. पण एक प्रॉब्लेम असं झालो की वरच्यावर मडक्या फुटला आणि आमका आता कळला पण नाही मडक्या कधी फुटला कधी नाही. तर पण टेस्ट एवढा एक नंबर म्हणजे काय सांगू तुमका मी, जबरदस्त. पोपटी करूची तर गावाकच मी म्हणते, हे कुकर बिकरमधले पोपटींचो काय उपयोग नाही. तर मस्तपैकी पोपटी केलं, सगळ्यांनी खाल्लं. मडक्या अर्धा तुटला कारण आम्ही नवीन घेतलेला होता, व्यवस्थित लेपलो नाही. तुम्ही चूक करू नका. तर तुमका हे व्हिडिओ कसा आवडलो तर नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.